नारायणचं लक्ष त्या चिंचेच्या झाडाकडे गेलं तर त्या चिंचेच्या झाडावर काहीतरी बसल्यासारखं नारायणला दिसलं. आता नारायणजवळ काहीच नव्हतं, ना पैसा ना बॅटरी, काहीच नव्हतं. आणि जसं जसं नारायण रस्ता काटायचा तसं तसं कोणीतरी नारायणला काहीतरी खायला द्यायचं आणि ते खात खात तो यायचा. नारायणच्या पोशाखावरून हे वाटायचं नाही की तो वारकरी आहे म्हणून. फक्त तो म्हणायचा की माऊली काहीतरी खायला दे. त्याला एक टेक्निक आली होती. माऊली म्हणलं की लोक समजायचे की हा वारकरी संप्रदायामधला आहे. तर त्याला त्या चिंचेवर ना काहीतरी दिसलं बसल्यासारखं. नारायणला थोडीशी भीती वाटली, पण नारायणनं विचार केला की काय असणार आहे, असेल एखादी साडी बिडी फेकून दिलेली वर असतं ना एखाद्या वेळेस झाडावर काहीतरी फेकून दिलेलं, तसा विचार केला आणि नारायण परत असा अंग टाकला आणि डोळे लावले. डोळे लावल्याच्या नंतर त्याला काय वाटलं काय माहीत, त्याने डोळे उघडले आणि परत त्या चिंचेच्या झाडाकडे बघितलं तर ज्या फांद्यावर ते बसल्यासारखं दिसलं होतं ते तिथं नव्हतं, यावेळेस दुसऱ्या फांद्यावर होतं. आता नारायणला थोडंसं विचित्र वाटलं, कारण की अर्ध्या रात्री काहीतरी बसल्यासारखं दिसलं आणि परत ते त्याच जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावर दिसलं, म्हणजे थोडंसं विचित्रपणा वाटला नारायणला. नारायण त्या वट्ट्यावरून उठतो आणि त्या चिंचेच्या झाडाकडे बघतो. दोन चार पावलं समोर जातो आणि हाक मारतो, कोण आहे झाडावर, कोण बसलेला आहे का? बघा, माझ्यासोबत जर मस्करी करत असाल ना तर मी फार वाईट माणूस आहे, मी गोटे मारी ना. नारायण दोन हातामध्ये गोटे घेतो आणि मारण्यासारखा असं असा करतो, तर ते जे ज्या जागेवर बसले ना तिथून हालत पण नाही. मग नारायण असा हुर हुर करतो, त्याला वाटतं काय असेल तर उडून जाईल एखादं घुबड बिबड असेल मोठं तर, तरी पण नाही. नारायण पुन्हा दोन चार पावलं जवळ जातो.